कालच काल, काल परवा सर्व माध्यमांनी एक्झिट पोलचे आकडे दाखवले खरं तर माझी अपेक्षा थोडी वेगळी होती मात्र सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत सगळेच एक्झिट पोल हे सांगलीत अपक्ष निवडून येणार मी निवडून येणार असं दाखवतात ही निवडणूक ही जनतेची निवडणूक होती ही काय माझी वैयक्तिक निवडणूक नाही मी पहिल्यापासून सांगतो लोकांनीच निर्णय घेतलेला आहे लोकांनी ही निवडणूक हातात घेतली होती ही माझ्या हातात खूप पूर्वी म्हणजे मी आज भरलेल्या दिवसापासून ही निवडणूक माझ्या हाताबाहेर गेलेली आणि म्हणून तो जो कौल जनतेचा आहे तो कदाचित पोल घेणाऱ्या लोकांनाही दिसला असेल त्यामुळे मला प्रचंड विश्वास आहे की ह्या वेळेला जनतेने बदल करायचं ठरलेलं आणि बदल हा झालेला आहे उद्या निकालात तो दिसून येईल हे पहा निवडणुकीत भाजप राष्ट्रीय पक्ष आहे सगळ्यात मोठा पक्ष आहे असं ते सांगतात चारशेचा आखडा पार करतील असं ते बोलतात अशा परिस्थितीत एखाद्या अपक्ष उमेदवार पडावा किंवा वसंतदादांचा नातू ह्या ठिकाणी पराभूत व्हावा यासाठी ज्या पातळीवर ही निवडणूक न्यायचा उमेदवारांनी प्रयत्न केला त्यात त्यांची संस्कृती दिसून येते ही केलेली गोष्ट लोकांना आवडलेली नाही मुळात सांगली की परंपरागत खूपच शांत लोक आहेत चांगलीचे लोक ह्यांना अहंकार चालत नाही आणि अहंकार जास्त झाला होता मावळत्या खासदारांचं म्हणून लोकांनी मला उभं केलं होतं आता असं असताना पुन्हा काहीतरी खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हे त्यांना काय फायद्याचं ठरलं आहे असं मला काय वाटत नाही आणि हे उद्याच्या निकालात तुम्हाला दिसून येईल तुमची काँग्रेसमधली बंडखोरी होती महाविकास आघाडीवर याचा वेगळा परिणाम झालेला आहे अगदी आघाडी या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत तुमच्यामध्ये हे हे पहा मी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे मी आधी सांगितलं की हा जो बंड आहे हा बंड हा सांगलीच्या काँग्रेसचा सा बंड आहे आता ह्यातनं मी सांगतानाही सांगितलं की महाविकास आघाडीच्या खरा उमेदवार महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवारच मी आहे जेवढं लवकर सगळे घटक पक्ष ते स्वीकारतील तेवढं चांगलं होईल ह्या सांगलीच्या निवडणुकीवरनं महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी विसरू नये की लढाई ही भाजप विरोधी आहे आणि भाजप विरोधी लढाईत जे करणं गरजेचं होतं ते सांगलीतल्या सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी केलेलं आहे